पहा, आज आपण इयत्ता पहिलीची चतुर उंदीर या चित्रकथेवरून आपण गप्पा मारणार आहोत आणि याच्यावर आपण गोष्ट सांगणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला चित्रामध्ये काय काय दिसतं?
उंदीर, मांजर,
हा, आणखी
त्याचे मित्र आणि माठ, वीट वीट दरवाजा.
त्यांचे मित्र, माठ, आणखी काय काय वीट दिसते आहे की नाही? हे हे दोन चित्र आहेत, तर याच्यावरून आपण एक छोटीशी बोधकथा सांगणार आहोत. हा? आजच्या बोधकथेचं नाव आहे चतुर उंदीर.
चतुर उंदीर.
कथेचं नाव काय आहे?
चतुर उंदीर.
चतुर उंदीर. एक मांजर आणि एक उंदीर असतात. उंदीर आपला खेळत असतो, घरामध्ये खेळत असतो.
हा.
तेवढ्यामध्ये त्याला मांजर येताना दिसते दारातून.
हो.
मग तो उंदीर काय म्हणतो? पळा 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 म्हणतो, आहे की नाही? मग पळता पळता मांजर त्याच्या मागे लागते. मांजर मागे लागल्यावर उंदीर कुठे घुसतो? डब्यात, भरणीत घुसतो, आहे की नाही?
हत्ती.
मग आता ती भरणी अशी उचलते मांजर आणि म्हणते आता याचं काय करू, याला कसं काढू, आहे की नाही?
हो.
विचार करते आता कसं काढू. मग तो उंदीर काय करतो, भरणीचे एकदम असा बुडात जाऊन बसतो आणि तिला काय म्हणतो, ये ना इकडं, ये ना ये, ये इकडं म्हणतो, आहे की नाही?
हो. या ना या. या. हा.
असा म्हणतो. कसा म्हणतो सार्थक?
या ना या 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 ना या ना.
उभा राहून करून दाखव. हा, करून दाखव कसा म्हणतो.
या ना या.
ये ना ये म्हणतो, आहे की नाही?
हा.
हा, मग मांजर विचार करते आता याला मी बाहेर कसं काढू. मग ती काय करते, एक वीट आणते, विटावर उभी होते, ती भरणी अशी उभी करते आणि त्याला असा हात टाकून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. पण तो उंदीर सापडतो का? तिच्या हाताला येतो का? तो अजून बुडात असा हळूच मागे जाऊन बसून जातो, आहे ना?
नाही.
त्याला काही सापडत नाही मांजरीला. मग तेवढ्यामध्ये काय करतात, उंदराचे खूप सारे मित्र येतात आणि दरवाजाजवळ अशी लपून पाहतात ती मांजर काय करते काय करते म्हणून पाहत असतात.
हो. हो. हो.
पाहता पाहता मग त्या मांजरीला एकदम त्या उंदरांकडे लक्ष जातं. मग ते खूप सारे उंदीर पाहून तिला पण भीती वाटते आणि ती काय करते, जाऊन
हो. लपून जाते माठात.
लपून जाते. विचार करते की आपण आता काय करावं, इथं लपून बसावं आणि हा बाहेर निघाला की काय करावं, याला पकडावं, खाऊन घ्यावं, म्हणून ती लपून बसते.
पकडावं.
तेवढ्यात उंदराचे मित्र येतात आणि त्याला याच्यातून
पाणी.
बाहेर काढतात आणि मस्त आनंदाने परत हसत हसत धावत सुटतात.
धावता. धावता.
समजली कथा?
धाव.